चिकन सिक्स्टी फाय हे माझ्या मुलाचं आवडीचं स्टार्टर आहे. तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी किंवा घरामध्ये असलेल्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी ही रेसिपी बनवू शकता. चला तर मग restaurant style chicken sixty five कसं करायचं ते बघूया. चिकन सिक्स्टी फाय करण्यासाठी इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन स्वच्छ धुवून छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेतलं आहे. चिकन धुवून घेतल्यानंतर सर्व पाणी निथळून घ्यायचं. आता चिकन मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी दोन चमचे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकायची. एक लिंबाचा रस. लिंबामुळे चिकनची चवही वाढते आणि चिकन मऊही होतं. लिंबाचा रस नसेल तर व्हिनेगर टाकलं तरीही चालेल. नंतर एक अंड घेतलं आहे. अंड्याचा जो वाईट भाग असतो ना तोच मी टाकणार आहे. अंड्यामुळे चिकन कुरकुरीत होतं. तुम्हाला अंड नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरीही चालेल. एक चमचा सोया सॉस, दोन चमचे रेड चिली सॉस. इथे बघा थोडंसं अद्रक मी क्रश करून टाकणार आहे. चिकन सिक्स्टी फाय खाताना अद्रकचे तुकडे येतात ना, त्यामुळे चव छान लागते. अद्रक क्रश करून झालंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकलंय. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, दीड चमचा लाल मिरची पावडर. आता हे सर्व घातलेले मसाले एकजीव करून घ्यायचे. इथे बघा सर्व मसाले एकजीव करून झाले आहे. आता यामध्ये अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा. मी इथे कॉर्नफ्लॉवर पण वापरलाय आणि अंडीसुद्धा, दोन्हीमुळे चिकन सिक्स्टी फाय कुरकुरीत होतं. कॉर्नफ्लॉवर मिक्स करून झालं. आता यामध्ये मी अर्धी वाटी मैदा टाकलाय. मैदा मिक्स करून घ्यायचा. नंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. चिकनचे पीस पूर्ण कोट झाले पाहिजे. इथे मी पूर्ण एक वाटी मैदा वापरला आहे. मैद्यामुळे चिकनला बाइंडिंग पण छान येते. अर्धा किलो चिकनसाठी मी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि एक वाटी मैदा असं प्रमाण घेतलं आहे. हे बघा इथे चिकनचं पीस छान कोट झालं आहे. आता हे चिकन मी पाच सहा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार. तुमच्याकडे वेळ नसेल तर लगेच तळलं तरीही चालेल. सहा तासांनी बघा चिकन मस्त कोट झालं आहे. आता तळून घेऊ. कढईमध्ये तेल घेतलंय. तेल मीडियम फ्लेमवर गरम करून घेतलंय. आता यामध्ये चिकनचे पीस एक एक करून टाकायचे. चिकनचे पीस तेलामध्ये तळताना एकाच वेळेला खूप सारे टाकायचे नाही. चिकनचे पीस एकाच वेळेला टाकले तर एकमेकाला चिकटून पडतात आणि व्यवस्थित तळलेही जात नाही.
चिकन पीस अलटून पलटून तळून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा. जर गॅसचा फ्लेम हाय केला तर चिकन लवकर तळलं जाईल, पण आतमधून कच्चंच राहील. आणि चिकनचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे तर ते लवकरच तळले जातात. इथे बघा, चिकन सिक्स्टी फाय तळून झालेलं आहे. आता तळलेले चिकन टिश्यू पेपरवर काढून घेऊ, जेणेकरून जास्तीचं तेल निघून जाईल. अशाच पद्धतीने सर्व चिकन तळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी सर्व चिकन सिक्स्टी फाय तळून घेतलं आहे. चिकन सिक्स्टी फाय गरमागरम सर्व करून घेऊ. तुम्ही वरनं चाट मसालाही टाकू शकता. यासोबतच हिरवी चटणी, टमॅटो सॉस, शेजवान सॉस सोबतही सर्व करू शकता. जेवणात साईड डिश म्हणूनही बनवू शकता. हे चिकन सिक्स्टी फाय स्पेशली लहान मुलांना खूप आवडेल. तुम्हाला ही माझी चिकन सिक्स्टी फायची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.